नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं राजकीय समाचार या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आज मनोज जरांगे पाटील हे आपले मराठा आणि मनोज जरांगे पाटील पुरस्कृत उमेदवार जाहीर करणार आहेत. त्यातच आता ओबीसी बहुजन पार्टी प्रकाश शेंडगे यांच्या वतीने, अध्यक्ष प्रकाश शेंडगे यांच्या वतीने नऊ उमेदवार जाहीर झाल्यात. त्याचबरोबर दोन जागांवरती पाठिंबा देण्यात आलेला आहे. तसं त्यांच्या सहीचं पत्र सध्या आपल्या समोर आपण बघतो आहोत. O B C Bahujan Samaj party, O B C Bahujan party आणि दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस म्हणजेच काल, कालच्या तारखेतलं हे पत्र आहे. आणि या कालच्या तारखेच्या पत्रात असं नमूद करण्यात आलेलं आहे किंवा कोण कोण उमेदवार आहेत ते आपण पुढील काही मिनिटात बघूयात. आज दिनांक एकोणतीस मार्च दोन हजार चोवीस रोजी ओबीसी बहुजन पार्टीच्या सुकाणू समितीचा समितीची बैठक पार पडली आहे. सदर बैठकीत पक्षाच्या वतीने लोकसभा दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी पुढील उमेदवारांची नावं आम्ही जाहीर करत आहोत असं ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीनं या पत्रात नमूद करण्यात आलेलं आहे. पहिली जागा आहे सांगलीची. सांगलीमधनं श्री प्रकाश अण्णा शिवाजीराव शेंडगे यांचं नाव आहे. दुसरी आहे बारामती. बारामतीमधनं श्री महेश सीताराम भागवत यांचं नाव आहे. तिसरी आहे परभणी. परभणीमधनं ॲडव्होकेट हरिभाऊ शेळके यांचं नाव आहे. चौथी आहे हिंगोली. हिंगोलीमधनं ॲडव्होकेट रवी यशवंतराव शिंदे यांचं नाव आहे. पाचवी आहे नांदेड. नांदेडमधनं ॲडव्होकेट अविनाश विश्वनाथ भोसीकर यांचं नाव आहे. सहावी आहे यवतमाळ. यवतमाळमधनं श्री प्रशांत महादेव बोडखे यांचं नाव आहे. सातवी आहे बुलढाणा. बुलढाणामधनं श्री नंदू जगन्नाथ लवंगे यांचं नाव आहे. आठवी आहे शिर्डी. ही जागा राखीव आहे एस सीसाठी आणि या ठिकाणी डॉक्टर अशोक रामचंद्र आल्हाट यांचं नाव आहे. नववं आहे हातकणंगले, सौ मनीषा डांगे किंवा प्राध्यापक संतोष कोळेकर यांची नावं पुढं आलेली आहेत. यामध्ये दोन टीप देण्यात आलेल्या आहेत. त्यापैकी पहिली अशी आहे की कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांना पाठिंबा देण्यात येत आहे. दुसरी टीप आहे, त्याचबरोबर अकोला लोकसभा मतदारसंघासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांना पाठिंबा जाहीर करत आहेत.
धन्यवाद. ओबीसी बहुजन पार्टी मुंबईचा शिक्का आहे आणि श्री प्रकाश अण्णा शेंडगे अध्यक्ष यांच्या सहीचं हे पत्र आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे आता अवघ्या काही मिनिटांमध्ये, अवघ्या काही वेळातच मनोज जरांगे पाटील पुरस्कृत उमेदवार जाहीर करणार आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर ओबीसी बहुजन पार्टी जे मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात त्यांनी वेगवेगळ्या सभा मागच्या काही महिन्यांमध्ये घेतलेल्या होत्या, त्या सभांच्या अनुषंगाने आता ओबीसी विरुद्ध मराठा असे उमेदवार देखील रिंगणात असणार आहेत. त्याचबरोबर राष्ट्रीय पक्ष आणि महाराष्ट्रातील पक्ष हे देखील असणार आहेत. आता राष्ट्रीय पक्षांची जर का आपण विचारणा केली तर भारतीय जनता पार्टी हा सगळ्यात मोठा पक्ष सध्या समोर आहे. त्याचबरोबर काँग्रेस आणि उद्धव ठाकरे तसेच शरद पवार यांची महाविकास आघाडी ही महाराष्ट्रामध्ये अस्तित्वात आहे आणि आता ओबीसी बहुजन पार्टी तसेच मनोज जरांगे पाटील पुरस्कृत अपक्ष अशा चार महत्त्वाच्या आघाड्या आता या लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आपल्याला दिसणार आहेत.
पक्ष जरी नवीन असला तरी कार्यकर्त्यांचा ओघ इतका आहे की एकेका एकेका जागेवरती तीन तीन चार चार उमेदवार जे आहेत ते इच्छुक होते आणि त्याच्यामुळे त्यातून स्क्रीनिंग करून जे ताकदवार उमेदवार जे आहेत त्यांचा सिलेक्शन जे आहे ते आज काही जवळपास नऊ उमेदवार जे आहेत ते आज आम्ही फायनल केलेले आहेत. आणि त्यामध्ये सुरुवातीपासून पाहायला गेलं तर प्रकाश आंबेडकर जे आहेत त्यांच्यासोबत आमची आमच्या पक्षाची युती करण्याविषयी बरं जवळपास तीन बैठका यापूर्वी झालेल्या आहेत. काही जागांच्यावरती त्यांनी आम्हाला समर्थन केलेलं आहे. त्यातली परवा त्यांनी एक पत्रकार परिषद घेऊन आम्ही ज्या जागा बावीस जागांचा प्रस्ताव त्यांच्याकडे दिला होता त्यातल्या एका जागेवरती त्यांनी समर्थन जे आहे ते म्हणजे सांगली लोकसभा जी आहे जे माझ्या नावाला त्यांनी पाठिंबा दिलेला आहे आणि जर मी लढवली तर सांगलीमध्ये त्या वंचित आघाडी जी आहे, वंचित बहुजन आघाडी, ते आम्हाला त्या ठिकाणी पाठिंबा देतील. त्यांनी समर्थन दिल्याबद्दल आम्ही आमच्या पक्षातर्फे त्यांचा आम्ही आभार मानतो. त्याचप्रमाणे ते स्वतः प्रकाश आंबेडकर हे अकोल्यामध्ये त्या ठिकाणी त्यांनी अर्ज भरलेला आहे आणि तिथून ते लढवत आहेत. त्यामुळं आमच्या पक्षाच्या वतीनं ओबीसी बहुजन पार्टी आणि आमचे सगळे नेते आणि कार्यकर्ते जे आहे ते त्यां त्यांच्या उमेदवारीला जे आहे सक्रिय पाठिंबा जो आहे तो आजच्या बैठकीत आम्ही आज व्यक्त केलेला आहे.